नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी मेटाकुटीला आला असताना, अनेक शेतकरी आर्थिक संकटाला कंटाळून आत्महत्या करीत असताना, तसेच दुसरीकडे ST कर्मचाऱ्याचे उपोषण सुरू असताना, बहुतांश व्यापारी अडचणीत असताना बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध डान्सर सपना चौधरी व लावण्याचा कार्यक्रम आयोजित करून सर्वसामान्य जनतेच्या जखमेवर एक प्रकारे मीठ चोळण्याचे काम पालकमंत्र्याकडून होत असल्याची जळजळीत पहिली प्रतिक्रिया परळीमधून संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज यांनी दिली आहे. पाहूया.
मुळामध्ये आपण बघितलं असेल तर या 2 वर्षामध्ये सर्वसामान्य लोक कोरोनाच्या महामारीमध्ये आर्थिक विवचनेत अडकलेले असताना या 6 महिन्यापासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये परळीच्या मतदारसंघामध्ये पूर्णपणे ओला दुष्काळ, अतिवृष्टीने शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्यानंतर आपण बघितलं असेल तर परळीतला पूर्णपणे व्यापारी वर्ग असुरक्षित आहे, आर्थिक संकटात आहे, अडचणीत आहे. परळी या 1.5 महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये 39 आणि परळी मतदारसंघात 4 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. असे एवढे भयंकर प्रश्न असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय साहेब या ठिकाणी सपना चौधरीचा नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवतात, हे अत्यंत निंदनीय खेदाची बाब असून सर्वसामान्य लोकांच्या दुखावर मीठ चोळण्याचंच काम या ठिकाणी सत्ताधाऱ्याकडून होत आहे. याविषयी आपण जर बघितलं असेल की आज दिवाळीचा पिरियड आहे. आता मागच्या काही दिवसापासून आपण ST कर्मचारी पूर्णपणे आंदोलनात आहेत, आर्थिक अडचणीत आहेत, त्यांच्या पगाराचा प्रश्न असेल, त्यांची जी मागणी की सरकारमध्ये आमचं विलिनीकरण करा, ह्या प्रमुख मागणी असताना सर्वसामान्य लोक पूर्णपणे या ठिकाणी हवालदिल असताना अशा पद्धतीचा नाच गाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री घेतात, ही अत्यंत खेदाची आणि निंदनीय गोष्ट असून ह्या घटनेचा पूर्णपणे मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो.
Maharaj, या ठिकाणी विरोधक जे आहेत ते विरोधक काहीच बोलत नाही, तर खऱ्या अर्थानं परळी शहरामध्ये विरोधक आहे की नाही असा एक प्रश्न निर्माण होतो. तर ह्या विरोधकाच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
मुळामध्ये या ठिकाणी आपण विरोधाचा विषय जर केला तर इथं पूर्णपणे विरोधी पक्षाची आणि सत्ताधाऱ्यांची मिलीभगत आहे का काय असा प्रश्न सर्वसामान्याच्या मनात आहे. मागच्या काही महिन्यापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी पूर्णपणे विरोधी पक्षाची भूमिका ही संभाजी ब्रिगेड आक्रमकतेने मांडत आहे. या ठिकाणी विरोधी पक्ष कुठंतरी मॅनेज आहेच अशी शंका आहेच, कारण कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया विरोधी पक्षाकडून आतापर्यंत आलेली नाही. या 6 महिन्यात अनेक काही वेगवेगळ्या घटना घडल्या, त्या कुठल्याच घटनेच्या विषयी विरोधकाची कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया नाही.
खरं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी त्यांची जी दिवाळी आहे ती उसावरच्या फडातील गोरगरीब कुटुंबासोबत साजरी केली असती, वीटभट्टीवरील कुटुंबासोबत आपली दिवाळी साजरी केली असती, सर्वसामान्य गोरगरीब व पायऱ्यावर भीक मागणाऱ्या गरिबासोबत जर त्यांनी आपली दिवाळी साजरी केली असती तर खऱ्या अर्थाने न्यायमंत्री या पदाला त्यांना एक प्रकारचा न्याय मिळाला असता. परंतु सपना चौधरीसारख्या डान्सर आणि नर्तिकेला या परळी शहरामध्ये आणून नाचून संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःहून एक प्रकारे आपल्यावर रोष ओढावून घेतल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.